मित्रांनो, आमचं यूट्यूब चॅनल कसं बघायचं ते तुम्हाला दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे सर्चचं बटन आहे ना, हे गोल असं दिसतंय ते, ते क्लिक मारायचं. यूट्यूबवरती जाऊन असं क्लिक मारलात की माईक चालू करायचा आणि बोलायचं आहे. सामाजिक संघर्ष, सामाजिक संघर्ष, हे बघा पहिला चॅनल आला आहे. हां, हा चॅनल आमचा आहे, हा चॅनल आमचा आहे. इथे सबस्क्राईब करायचं, सबस्क्राईब, हे आता सबस्क्राईब केलेलं आहे. हं? आता व्ह्यू चॅनल इथे क्लिक मारायचं. क्लिक मारल्यानंतर हे बघा हा चॅनल ओपन झाला, ओपन झाला. हे बघा, हे आमचे व्हिडिओ आहेत, सगळे व्हिडिओ आहेत. पण आपण व्हिडिओजमध्ये क्लिक मारू स्पेशल. होमवरती आहोत आम्ही, चॅनलच्या होमवरती आहोत. व्हिडिओवरती जाऊ शकतो, सगळे व्हिडिओ दिसतील. शॉर्टवर जाऊ शकतो, शॉर्ट दिसतील, लाईव्ह दिसतील, प्लेलिस्ट दिसेल, खूप काही गोष्टी आहेत. आपण आता सध्या होमवरती जाऊया, होमवरती जाऊया. आणि हे बघा, हे सगळे व्हिडिओ आहेत. त्याच्यामध्ये हे स्थळ ठाणेमधील आहे. मग ठाणेमधील स्थळवर क्लिक मारलं की ठाण्याचा व्हिडिओ दिसेल. पुणेमधील स्थळ, धुळेमधील आहे, नवरा घटस्फोटित आहे, नालासोपारामधील नवरा, असे तुम्हाला व्हिडिओ दिसत राहतील. अंबरनाथमधील, तुम्हाला आमचा चॅनल कसा वाटला, पुढे शिक्षण देणारा नवरा पाहिजे, पुणेमधील वधू, नालासोपारामधील नवरा, मुंबईमधील साठ हजार कमवणारा नवरा, घटस्फोटित घटस्फोटित शिक्षक नवरा, ठाणे, प्रचंड व्हिडिओ आहेत. एक एकोणीसशे साठमधला निवृत्त नवरा, सांगलीमधला, डोंबिवलीचा, दमनमधला, वसईमधला, प्रचंड व्हिडिओ टाकले, प्रचंड. हे किती आहे टोटल व्हिडिओ? नऊशे त्रेचाळीस व्हिडिओ टाकलेले आहेत टोटल, कळलं ना? हे लक्षात घ्या, प्रचंड व्हिडिओ टाकलेत आणि प्रत्येकाचे फोन नंबर दिलेत. आता बघूया, हे स्थळ ठाण्यामधील आहे, याच्यावर क्लिक मारलं, क्लिक मारल्यानंतर काय येतं बघा. हे बघा, एक मिनिट हां, आवाज करूया आपण.
हां सर.
बरं, हां, लग्नाचं कोण आहे तुमचं?
हां सर, बोला ना.
तुम्हीच आहात का?
मी सर, मी बोलतो प्रशांत.
तुमचंच लग्न करायचं आहे?
हां, माझं लग्न करायचं.
बरं, बघितलं ना, असं आम्ही त्यांच्या आवाजात बोल रेकॉर्डिंग करतो.
बरं, कुठे राहता तुम्ही? मी ठाण्याला कशेळीला राहतो.
हे त्यांची संपूर्ण माहिती दिली आहे बघा, पूर्ण माहिती दिली आहे, त्यांचा फोन नंबर दिलेला आहे डायरेक्ट.
ठाणे कुठे? ठाणा ठाणा. हां, ठाणे. हां, आणि गाव कुठे तुमचं?
आणि हे सगळं फक्त आमच्या चॅनलवर घडू शकतो.
गाव
डायरेक्ट फोन नंबर नवरा मुलाचा दिलेला आहे. हां, म्हणजे हे सगळं फक्त आमच्या चॅनलवर घडू शकतं. हे कालच टाकलं आहे, हा जो व्हिडिओ आहे ना तो कालच टाकला आहे, म्हणजे तरीसुद्धा प्रचंड लोकं बघत असतात. हे बघा, हे सग कुठले कुठले व्हिडिओ आहेत. असं मग असं बघायचं आहे तुम्हाला.
आणि हे सबस्क्राईब केलात ना तर तुम्हाला ते दिसत राहतील व्हिडिओ, भरपूर व्हिडिओ दिसतील. लग्न जुळायलाच पाहिजे हा उद्देश आहे आमचा. लग्न जुळणार, प्रामाणिकपणे कष्ट करा, ॲटोमॅटिक लग्न जमणार. एक रुपया कुठे मोजायची गरज नाही तुम्हाला, कुठेच पैसे मोजायची गरज नाही आहे. काळजी घ्या.